खेड तालुक्यातील भरणे येथील श्रीदेवी काळकाई मंदिरात नवरात्रोत्सवाची सुरुवात आज सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात झाली. पारंपरिक प्रथेप्रमाणे यंदाही उत्सवाचा शुभारंभ शासकीय सलामीनं करण्यात आला. खेड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्री केंद्रे यांच्या उपस्थितीत पोलीस दलाच्या जवानांनी देवीला शासकीय सलामी अर्पण केली.
सन्माननीय गार्ड सलामी शस्त्र. सन्माननीय गार्ड बाजू शस्त्र. ऑफिसर्स, कीर्च वापस करेंगे, वापस कीर्च.
त्यानंतर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी देवीचे दर्शन घेतलं. विधीमध्ये सहभागी होत माता काळकाईचे आशीर्वाद घेतले. हा नवरात्रोत्सव दोन ऑक्टोबरपर्यंत रंगणार असून या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होणार आहे. मंदिर परिसरात कीर्तन, भजन यासारख्या आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांना आकर्षित करणारे विविध धार्मिक सोहळे तसंच सामाजिक उपक्रमांचंही आयोजन मंदिर समितीकडून करण्यात आलं आहे. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, सचिव प्रशांत चव्हाण, खजिनदार सतीश पाटणे यांच्यासह उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सहसचिव संदीप खेराडे, सहखजिनदार विजय फागे, गणपत गोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग खडजी, उदय पाटणे तसंच पुजारी अनंत जंगम आणि विजय जंगम प्रयत्नशील आहेत.
प्रथमतः प्रथमतः आज घटस्थापना आहे. श्रीदेवी काळकाई भरणे, नवसाला पावणारी, हाकेला धावणारी ही ख्याती असलेली आमची काळकाई देवी आहे. आज आताच अडीच वाजता घटस्थापना आमची पूर्ण झालेली आहे. चार वाजता शासकीय सलामी, सालाबादप्रमाणे श्रीदेवी काळकाई मातेला सलामी दिली जाते. तिचा कार्यक्रम देखील आता पूर्ण झालेला आहे. दरवर्षीप्रमाणे कार्यक्रमाचं नियोजन आहे. आज सायंकाळी कीर्तनाचं कार्यक्रम आम्ही आयोजित केलंय. त्याचप्रमाणे पंचवीस तारखेला देखील कर्जत येथील पटाडे महाराज यांचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलाय. तसेच प्रत्येक नऊ दिवस देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक या महाराष्ट्रातून येत असतात. त्यांची सेवा करण्यासाठी आम्ही सर्व विश्वस्त सज्ज आहोत आणि सर्व ग्रामस्थ.